आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
काय सांगाल का आपण आपल्या छावा संघटनेनं या जनहित शेतकरी संघटनेला पाठिंबा दिला?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज या ठिकाणी कुरुल गावामध्ये भैयासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दूध दरासंदर्भात आणि ऊस दराच्या संदर्भात या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्या संदर्भात मी छावा संघटना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने आज आमच्या छावा संघटनेचा भैयासाहेबांना पूर्णपणे पाठिंबा आहे या ठिकाणी आम्ही जाहीर केलेला आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्या त्या ठिकाणी छावा संघटना भैयासाहेबांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभा आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.